नमस्कार मंडळी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शुक्रवारी विदर्भाच्या दौऱ्यावर होते. यावेळी नागपूरमध्ये जिव्हाळा पुरस्कार वितरण समारंभ पार पडला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रकट मुलाखत घेण्यात आली. या मुलाखतीत मुख्यमंत्री फडणवीस यांनी विविध राजकीय प्रश्नावर अगदी रोखठोक उत्तर दिलं. यावेळी त्यांनी त्यांच्या लेकीचं कौतुकही केलं. तसंच फडणवीसांच्या कुटुंबात राजकारणातला मी शेवटचा असेन असंही त्यांनी म्हटलं. देवेंद्र फडणवीस म्हणाले, खरं तर मी नेहमी गमतीने असंच म्हणतो की आमच्या घरात सर्वात प्रज्वल दिग्विजा आहे. कारण तिचं वय 15 आहे, पण तिच्यात खूप प्रबलता आहे. आता निवडणुकीच्या काळात तिला अनेक माध्यमांनी प्रश्न विचारले. अशावेळी अनेकदा क्रूर प्रश्न विचारले जातात, अडचणीत येणारे प्रश्न विचारले जातात. तिला प्रश्न विचारला की तुझे वडील मुख्यमंत्री होतील का? यावर ती म्हणाली की जो होईल तो महायुतीचा होईल, नेते ठरवतील तो मुख्यमंत्री होईल. तिला माहिती आहे की राजकारणात अशा प्रकारे टार्गेट केलं जातं. मी, आई किंवा अमृता तिला काहीही शिकवलं नाही, ती तिचं ती शिकली आहे, असं म्हणत देवेंद्र यांनी त्यांच्या लेकीचं कौतुक केलं. वडिलांकडून झालेल्या कौतुकामुळे दिग्विजा आता फडणवीसांच्या घरातील आता राजकारणात येणारी पुढचं नेतृत्व असेल असा विश्वास मुलाखतकाराने व्यक्त केला. त्यामुळे देवेंद्र फडणवीस म्हणाले, तिला राजकारणात यायचं असेल तर तिने जरूर यावं, पण फडणवीसांच्या कुटुंबात राजकारणातला शेवट मीच असेल.